ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
God, शी, आज पण उशीर होणार. आई, ए आई ग, मी निघते आई.
संजू, अगं नाश्ता न करता कुठे निघालीस?
ए आई, अगं मला खूप उशीर झालाय ग, मी कॅन्टीन मध्ये खाईन ना काहीतरी, प्लीज.
गरम गरम दूध तरी पिऊन जाशील.
नकोय ग आई, खरंच खरंच खूप उशीर झालाय, माझं लेक्चर मिस होईल, प्लीज.
काही बिघडत नाहीये. काहीतरी पोटात ढकलल्याशिवाय मी तुला अजिबात जायला देणार नाही.
हो, मग मी पण तुला अशी सोडणार नाही.
म्हणजे
म्हणजे एक सांग, बाबा कुठे आहेत?
आंघोळ करतायत.
हो, मग तू ते त्यांना नंतर दाखव, ओके?
काय काय दाखवायचंय त्यांना?
हे
आता हे काय?
अगं असं काय करतेस आई, आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना?
संजू, तुझ्या लक्षात आहे?
प्रश्नच नाही. तुम्हाला दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दोघांना नाही, मला एकटीलाच.
का म्हणजे बाबांनी तुला विश नाही केलं?
विश करणं तर दूरच, सकाळी उठून दोन शब्द माझ्याशी बोलले पण नाहीत नीट.
असं का?
अगं हल्ली ना सारखे ते फोनवर लागलेले असतात.
कोणाचा फोन?
विचारलं तर म्हणतात ऑफिसच्या कामाचे फोन आहेत.
एवढ्याच ना, मग असतील त्यांच्या कामाचे फोन. तू पण नाही.
काही सांगू नकोस, इतकी वर्ष झाली लग्नाला, पण आतापर्यंत मी त्यांना एवढं कधी फोनवर लागलेलं नाही बघितलेलं.
आई, मग आता ह्याच्यावर एकच उपाय,
हम्म. काय ग?
तू ना त्यांच्यावर पाळत ठेव.
चल काहीतरी काय, मला नाही योग्य वाटत ते, आणि माझा विश्वास आहे पूर्ण त्यांच्यावर.
ओके, मग तुला जे योग्य वाटतं ते कर. मी निघते हा, मला खूप उशीर होतोय, बाय.
Family dot com.
बरसेगा सावन, बरसेगा सावन, झूम झूम के, ऐसे दो दिल मिलेंगे.
अ, अहो चहा आणू?
चहा मगाशी सेवकनी दिला. आपल्या हातात काय आहे?
अ, नाही ते ना,
नाही, काही हरकत नाही, सावकाशीने सांगितलं तरी चालेल मला. हां, मी निघतो ऑफिसला. काय
अहो अ, मला वाटतं आज तुम्ही काहीतरी विसरलात.
मी विसरलो?
हम्म.
नाही, मी सगळं घेतलंय. हा, आठवलं.
आठवलं?
हो, रुमाल. <laughs> रुमाल विसरलो बघ. हा मग इथं टिपावर आहे.
अहो
Thank you मला रिमाइंड केल्याबद्दल.
अहो मी रुमालाबद्दल नाही म्हणत आहे.
हा, रुमालाबद्दल नाही म्हणत आहे, मग काय विसरलो मी?
मला सांगा आज काय आहे?
आज आज सोमवार है. हा, अरे बापरे, मला माझ्या साहेबांना सगळ्या सेल्सच्या फाईल्स द्यायच्यात.
अहो नाही हो, तसं नाही. आज विशेष काय आहे?
दिनविशेष. हा, चतुर्थी. ए, संध्याकाळी मोदक करा. मी निघू.
अहो तसं नाही हो, म्हणजे की नाही.
हा, तसं नाही ना, ते कसं आहे ते नसेल सांगतात तर मी आता खरंच निघतो. संध्याकाळी आल्यानंतर बघूया.
फोन?
सोना बोल. मला वाटलंच होतं तू मला फोन करणार. मी तुला बजावून सांगितलं होतं की नाही, मला घरी फोन करू नकोस. अगं मगाशी तू फोन केला होतास, लक्षात होतं माझ्या. अगं पण फोन कसा उचलणार, समोर समिधा होती. समिधा कोण काय? समिधा माझी बायको, माय एक्झिस्टिंग वाईफ. नाही नाही, ऑफिसमध्ये नको. अगं मला नाही आत्ता एवढ्या जगजाहीर करायचं आहे. अगं आपल्यात जी गोष्ट आहे ना ती आपल्यातच राहू दे ना सध्या. हो, ऑफिस नंतर. मग संध्याकाळी भेटू ना. मी येतो ना तुझ्याकडे. हो, तू थांब, मी नक्की येतो. आणि हे बघ, मी आता फोन कट करतो. नाही, मला मोबाईलवर बोलता बोलता नाही चालताय ट्रॅफिकमधनं. आणि ऑफिसमध्ये पण फोन करू नको. हा, उगीच कोणाला संशय यायला नको. घरी नाही आणि ऑफिसमध्ये नाही. चल bye, have a nice day. नाही, आता फोनवर नको. <laughs> सोना म्हणजे.
सोना काय?
मी तुम्हाला काय समजले होते आणि तुम्ही काय निघालात? आता मी कोणाला सांगू?
समिधा, ए समिधा, कसली नवीन गाणी गातीयस ग तू ही?
गाणी नाही गात आहे मी,
अगं कसले विचित्र आवाज काढतेस मग?
आवाज नाही काढत मी. आता आवाज बंद व्हायची पाळी आली माझ्यावर.
इकडे बघ, इकडे बघ, तुझ्या डोळ्यात पाणी का? कचरा गेलाय का डोळ्यात?
नाही, एक माणूस खुपतोय मला.
कोण?
सोना.
आता हा सोना कोण?
हा नाहीये, ही आहे ती.
बरं, ही सोना कोण?
तुमच्या मुलालाच का नाही विचारत ही सोना कोण?
आता त्याचा या सगळ्याशी काय संबंध?
त्यांच्या असलेल्या संबंधामुळेच हे सगळं घडतंय.
हे बघ, मला काहीही कळत नाहीये, तू बऱ्या बोलून सांगतेस की.
सांगते सांगते.
हा
ते ते म्हणजे त्यांचं शी, सांगायची पण लाज वाटते मला.
हा, लाज वाटते? बरं लाजत बस, मी तोपर्यंत पूजा करून येते. हा हा,
ठीक आहे आई. आई असं काय करता? अहो मी तुम्हाला नाही सांगायचं तर कोणाला सांगायचं?
बरं.
म्हणजे ते म्हणजे सोना आणि हे
हा हा
ते दोघंही एकमेकांना ओळखतात.
हो, अरे वा, चांगलंच आहे की. पण ही सोना कोण? तुझी मैत्रीण आहे का?
माझी मैत्रीण नाहीये ती, यांची मैत्रीण आहे ती.
ती त्याची मैत्रीण ना, मग ती त्याला ओळखणारच. मूर्ख, मग चिंतेची बाब काय?
चिंतेचीच तर बाब आहे. आई आई म्हणजे आई, तुमचं मन घट्ट करा.
हा हा हम्म.
म्हणजे ह्यांचं सोनावर प्रेम आहे.
हा काय? ए, खोटं बोलू नकोस. हा, कशावरून? हे खरं आहे?
मी कशाला खोटं बोलू? मी स्वतः त्यांना सोनाशी फोनवर चोरून बोलताना ऐकलंय आणि पाहिलंय पण. आज आज आमच्या लग्नाचा वाढदिवस नाही त्यांच्या लक्षात राहिला, पण सोनाशी फोनवर बोलायचं बरोबर लक्षात राहिलं.
काय? आता येऊ दे त्याला, नाही चोपून काढलं ना तर नावाची केके नाही, कावेरी करगुटकर नाही.
अग- अगं समिधा, अगं अगं रडू नकोस, अग- अगं रडू नकोस, आपण बघूया त्याला. हम्म, रडू नकोस, रडू नकोस.
Family dot com.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. अरे आज घरामध्ये एवढी शांतता कशी काय? अरे कोण कसं दिसत नाही.
ही सगळी वादलापूर्वीची शांतता आहे.
आला काय वादळ येणार आहे?
निस्ता वादळ नाही, युद्ध होणार आहे, युद्ध.
हम्म. युद्ध कोणाचं?
तिसरं महायुद्ध.
तिसरं. ए बाबा बरा आहेस ना? काय बडबडतो कळतंय का तुला?
जा बोलतोय मी त्या सगळा खरा बोलतोय. आज ज्या काय मी खबर देणार आहे ना, त्या खबर ऐकून तुमची झोप उडाल.
अरे बाबा बरा आहेस ना तू? काय ए भांग बिंग प्यायला नाहीस ना तू?
त्याला कशाला मारला हो?
हा, काय झालं नीट सांग, काय झालंय?
हा बा झाला आज मी काय जा बघितलं ना, त्या बघून माझा डोसक्यात चक्कर खायला लागला.
हा, अरे असं पाहिलंच तरी काय?
Item bomb,
Atom bomb कुठे?
item bomb झाला साहेबांबरोबर.
काय बाबांवर बॉम्ब पडला?
झाला साहेबांवर बाम नाही हो पडला, साहेबांबरोबर आयटम बॉम्ब फिरताना बघितला मी.
हा मग आयटम बॉम्ब बाबांवर. ए सेवक नीट काय ते सांग, नाही तर परत एक.
झाला सांगतो सांगतो साहेबांबरोबर आज.
हा काय म्हणजे पोरगी?
अहो नुसतीच पोरगी नाही, एकदम मस्त फटाका फटाका पोरगी.
मग नाही, ये नाही हो सकता.
झाला साहेबांनो स्वतःला सांभाळा. साहेबांचे सगळे परताप ऐकून लई वाईट वाटून घेऊ नका.
अरे त्याच्यामुळे मला वाईट नाही वाटत आहे, माझ्या नशिबाचं मला वाईट वाटत.
मग झाला आता तुम्ही या स्टोरीमध्ये कुठे आला हो?
अरे आता माझ्या सगळ्या मित्रांना कळलं तर काय होणार आहे याचं?
काय होणार आहे आणि कशा पायी?
अरे कशा पायी काय? अरे मला एक साधी सुधी पोरगी पटत नाही आणि बाबा तिकडे आयटम बॉम्ब घेऊन फिरतायत. Item bomb. आता मी लोकांना काय तोंड दाखवू?
आता जसा जमल तसा दाखवा.
अरे
झाला म्हणजे मला म्हणायचं आहे, ती पोरगी आहे ना ती जवळपास तुमच्याच वयाची आहे हो.
हाँ भगवान, ये नाइंसाफी है. मैंने तुमसे अकल मांगी थी, तुमने दी नहीं. मैंने कुछ कहा? मैंने तुमसे अच्छी तकदीर मांगी थी, तुमने दी नहीं. मैंने कुछ कहा? भगवान, मैंने तुमसे प्यार मांगा था, तुमने दिया नहीं दिया. मैंने कुछ कहा नहीं. भगवान, ये नाइंसाफी है, ये नाइंसाफी है. आय, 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 आय,
जरा जाम ओव्हर ऍक्टिंग करायला लागली हे पण.
ए!
शाळेला आपण आजकाल माझी कदर करत नाही, कळेल तुला. बाबा आयटम बॉम्ब.
काय ग, अजून सदा आला कसं नाही?
गेले असतील त्या सोनाला भेटायला.
अगो आई, तो सेवक सांगत होता की ती सोना खूप सुंदर आहे म्हणे.
म्हणूनच म्हणूनच यांना मी नकोशी झालीये.
आणि तो सांगत होता की ती सोना खूप आकर्षकही आहे म्हणे.
म्हणूनच म्हणूनच ते माझ्याकडे बघत पण नाही.
अगो आई, आणि सेवक असंही सांगत होता की ती सोना तरुण आहे म्हणे.
म्हणूनच म्हणूनच मी यांच्यासाठी आता जुनी झालीये.
ए, तू इथे हिच्या जखमेवर मलम लावायला आलीये की मीठ चोळायला आलीयेस?
अगं आजी, मला मिळालेली संबंधित माहिती आईपर्यंत पोचवायला नको का?
हो का?
मग
आता मला शहाणपणा शिकव. आणि काय ग, त्या मूर्खाला सेवकाला हेरगिरी कोणी करायला सांगितली?
तूच सांगितलीस.
अबा अबा बरा बरा ठीक आहे.
ना चाहो सोना चांदी.
सोनं.
Good evening everybody.
Good evening.
अरे वा, आज सगळी कामधामं आटपून माझ्या स्वागतासाठी सिद्ध आहात तुम्ही.
सदा, तुझं ऑफिस किती वाजता सुटतं रे?
हा आई, माझे ऑफिस नेहमी संध्याकाळी पाच वाजता सुटते.
मग आता कुठून येत आहे?
एक वाटेत कामाला गेलो होतो.
कामाला गेलेलात का कोणाला भेटायला गेलेलात?
हे काय लावलंय सीआयडी सारखे एकामागून एक प्रश्न काय विचारताय?
समोरचा चोरीचे धंदे करायला लागला की असाच पवित्रा घ्यावा लागतो.
हम्म. बाबा, ही सोना कोण?
हा सोना, तुला कसं माहिती?
ते महत्वाचं नाहीये.
हं.
सोना कोण?
हं.
तुम्ही तासन तास तिच्याशी चोरून फोनवर नाही बोलत होतात?
हो
आणि तुम्ही तिला रोज चोरून भेटत नव्हतात?
होतो. ए, हिला हिला रडायला काय झालं?
अरे सदा, तू तुझ्या हक्काच्या बायकोला सोडून दुसऱ्या मुलीबरोबर मजा मस्ती करायला लागलास तर तिने काय हसायचं का रे?
मग?
मी आता खुलासा करतो, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा.
हं. हं.
मी सांगतो त्यातलं एक अक्षरही खोटं नाही आहे. सोना ही अतिशय तरुण आणि दिसायला आकर्षक मुलगी आहे. ती मुंबईच्या एका नामचीन ज्वेलर्सकडे विक्रेती म्हणून काम करते. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस. मला समिधाला एक भेट द्यायची होती, सरप्राईज गिफ्ट. आणि ते सरप्राईज सरप्राईज राहावं म्हणून मी सोनाला गुप्तपणे भेटत होतो.
हा.
हे ते सरप्राईज गिफ्ट. सरप्राईज राहिलं, गिफ्ट पण घे घे.
बघितलं ना?
थांब ना, बोटात जाते का बघतो.
<laughs> ये पाहिलं ना?
आवडली का? सोनानी तुला पण शुभेच्छा दिलेल्या आहेत.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.